गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही प्रश्न विचारत होतात, प्रवेश कधी होणार जळगावला, कधी होणार. मला वाटतं आज तो मुहूर्त या ठिकाणी निघालेला आहे आणि आज दुग्ध शर्करा आयोगात आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा 150वी जयंती आहे. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. आणि आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी, विशेष करून उबाठामध्ये असलेले दोन माजी महापौर, मार्केट कमिटीचे सध्याचे चेअरमन, माजी चेअरमन, माजी सगळे नगरसेवक, आणि सगळ्यांना माजी म्हणावं लागेल, त्यांनी सर्वांनी जवळजवळ 14-15 नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आता मला वाटतं खाली कोण राहिलं काय नाही सांगता येणार नाही, पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शीर्ष नेतृत्वावर माननीय मुख्यमंत्री जे आहेत, माननीय मोदी जे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमामा भोळे आहेत, आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत, त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या वेळी आम्ही 74 पैकी 57 नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडून आलेले होते. यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू, सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना, आमची महायुती जी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्रपक्ष आहेत, आम्ही सगळे मिळून यावेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत. मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक, पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत आम्ही आणणार आहोत. मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
इन्कमिंगची तुम्ही आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही जाहीरपणे आता बोललात की ज्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी भाजपात येऊ शकतात, आम्ही त्यांचं सगळ्यांचं स्वागतच करतो आहे.
नाही, या कार्यकर्त्या हे जे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत. पण आज अतिशय थोड्या वेळामध्ये, कारण मी आज सकाळी आलो, मला पुन्हा जायचं आहे, मग बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही. आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक, आज सकाळी ठरलं आमचं, तुम्हाला कल्पना असेल, आज सकाळी आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आजच जसं ठरलं आणि अतिशय कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले, अजून त्यांचे समर्थक आहेत, आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत, माझे नगरसेवक आहेत, महापौर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत. तर त्यांना म्हणून मी म्हटलं की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा, सुरू ठेवा. कार्यालयामध्ये येऊन इथे राजूमामा भोळे आमचे आमदार आहेत, ते या ठिकाणी प्रवेश करतील, आमच्या खासदार आहेत स्मिताताई, त्या या ठिकाणी प्रवेश करतील, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील, असं मी त्या म्हणण्याचं माझं तात्पर्य होतं.
पाचोऱ्यामध्ये तुम्ही स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे, पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आपापसातील मतभेद विसरून
नाही, आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत. सन्मान्य गुलाबभाऊ पाटील आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे इथे कुठलीही अडचण नाही.
इथे कुठे अडचण नाही. महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात आधी एकमत आमचं जळगाव महापालिकेमध्ये झालेलं आहे. पाचोऱ्याचा विषय तुम्ही विचारतात, पाचोऱ्याचा विषय वेगळा आहे, पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे.
नाही भाऊ, पण एक आहे, जळगाव तुमच्या 57 जागा आहेत,
पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पांनीच सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा गट, हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत.
जागा तुम्ही घेणार आहे.
म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं. आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे, ते तिकडे बघतात, त्यांच्याच भागात ते आहेत, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव एका लाईनीतच आहेत ते, त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे. त्यांनी सुद्धा विचारलं, पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे, मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे. त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट 4 दिवसांनी करावी लागली.
भाऊ आज ज्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झालेला होता,
भाऊ भाऊ तुम्ही जळगाव युती करताय, 57 जागा तुमच्या आहेत, तुम्ही यांना मित्रपक्षाला किती जागा देणार आहात?
आता ते मला वाटतं ते चर्चेनंतर ठरेल.
आणि आता काही परत आणले,
आता शेवटी युती करायची म्हटल्यावर वाटाघाटी कराव्या लागतील, पण निश्चित त्यांचा मी योग्य सन्मान ठेवू, कारण आपल्याला माहिती आहे आता ते तुम्हाला थोड्या दिवसामध्ये कळेल.
मग 57 पेक्षा कमी जागा घेणार का तुम्ही?
अजून मी आकडा सांगत नाही, आमचं त्या बाबतीमध्ये बोलणं झालेलं नाही, पण सगळ्या पक्षांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल. आणि मी पुन्हा सांगेल की आम्हाला जळगावमध्ये महाराष्ट्रात विक्रम करायचा आहे. सगळ्याधिक जागा आम्हाला या ठिकाणी महायुतीने निवडून आणायच्या आहे.
भाऊ आज ज्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतला त्याच पदाधिकाऱ्यांना स्वतः तुमचे स्थानिक आमदार जे आहेत मामांचा विरोध होता.
भाऊ भाऊ
मामांची या ठिकाणी मनधरणी करण्यात आली किंवा मग हा डायरेक्ट थेट निर्णय थोपवण्यात आलाय?
आता मामा इथे बसलेले आहेत ना, इथे काय मनधरणी वगैरे काय विषय आहे, इथे कुठलाच विषय नाही. आणि थोड्या आधी प्रमाणात तुम्ही सोलापूरमध्ये बघताय किंवा इकडे बघतायत, काही कार्यकर्त्यांमध्ये रोष असतो, ते होत असतं, पण समन्वय करून बोलून मला वाटतं आमच्याकडे तशी टोकाची भूमिका नाहीच आहे. कोणी काही पत्रकार परिषद घेतली का पुढे काही मोर्चा काढला का टायर जाळला, असं कुठे आहे का? आपण बघितलं का?
पण जुन्या
बाकी ठिकाणी जसं इतकं चाललेलं आहे तसं इथे नाहीच आहे.
जुन्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे
भाऊ, आपण
जुन्या कार्यकर्त्यांची
का?
सर्वांसाठी प्रवेश खुले म्हणतायत.
नाराजी आहे भाऊ, काही
भाऊ, आपण सर्वांसाठी प्रवेश खुले
कोणत्या कार्यकर्त्याची नाराजी
कार्यकर्त्यांचा एक गट
म्हणतायत.
आहे?
नाराज आहे.
अश्विन सोनवणे यांच्या प्रवेशाबाबत
ती कुरबुर जाणवते.
मला वाटतं कुठल्याही कार्यकर्त्यांची नाराजी नाही, कोणाची नाराजी नाही.
अद्याप निर्णय नाही भाऊ.
शेवटी तुम्ही बघता राज्यभरामध्ये कसे चालले प्रवेश, कशा पद्धतीने येणं जाणं सुरू आहे. त्यामुळे मला वाटतं इथे आमच्याकडे तर मला वाटतं सगळ्यात सुकर प्रक्रिया ही जळगावमध्ये झाली असेल. इथे कुणाचीही नाराजी नाही. थोडंफार एखाद दोन ठिकाणी असं वाटत असेल की बाबा माझं तिकीट देईल का, माझं राहील का, असं, त्यामुळे थोडी नाराजी असेल. पण सगळ्यांना आम्ही त्याचं संकट निरसन करू. आम्ही सगळ्यांना या ठिकाणी न्याय देऊ, जुने असतील नवे असतील, सगळ्यांना आम्ही न्याय देणार आहोत.
भाऊ आता जे भाऊ
भाऊ, आपण सर्वांसाठी प्रवेश खुले म्हणतायत, मात्र आणि अनेक ठिकाणी आपण बंडखोरांनाही प्रवेश दिलाय. अश्विन सोनवणे यांच्या बाबतीत अद्याप निर्णय दिलाय.
मी म्हटलं की तुमचे जे जे काय आपले समर्थक, आज कमी वेळेमध्ये सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून आपले काही समर्थक आहेत, मी विचारलो ते बाहेरगावी गेले आहेत, इकडे मुंबईला गेलेले आहेत, कोणी म्हणजे नाशिकला आहेत, रस्त्यात. त्यामुळे मला असं वाटतं की जे राहिलेले असतील त्यांना मी सांगितलं लवकर घेऊन त्यांचे प्रवेश कार्यालयामध्ये करून घ्या.
भाऊ, हिंदीमध्ये जाना है.
त्यांना प्रवेश दिला का मात्र आपण मग प्रवेश दिला?
भाऊ.
आता यांचे समर्थक जे त्यांना द्यावे लागेल ना.
अशोक लेलंड लिमिटेडचे एससीव्ही प्रमुख विप्लव शाह म्हणाले की अयांश ऑटोमोबाईल्सचे संचालक यश सुनील मंत्री हे तरुण तडफदार नेतृत्व असल्याचे
आता यांचे समर्थक जे आहेत, जवळचे लोक आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांना मी देणार आहोत.
भाऊ एक चर्चा अशी आहे, गेल्या वेळेस भाऊ मत
सांगितले. संदीप.
वानखेडे, जनसंवाद लाईव्ह, जळगाव.
होतं, 57 नगरसेवक होते, परंतु जळगावकरांच्या अपेक्षांवर भाजप खरे ठरू शकले नाही. त्यामुळे ही जी फळी आहे सुरेश दादांच्या मुशीमध्ये घडलेली पूर्ण फळी आहे, हीच फळी ताब्यात घेऊन आता पुन्हा एकदा तुम्ही स्वबळावर अशी निवडणूक लढाल आणि त्या दृष्टीने महापालिका काबीज करण्यासाठी या सगळ्या तडजोडी तुम्हाला कराव्या लागल्या.
अशा तडजोडी वगैरे काही नाही, तुम्हाला माहिती आहे हा जिल्हा तसा भाजपवर प्रेम करणार आहे, शिवसेनेवर प्रेम करणार आहे. ओरिजिनल दादांचे आमच्या युतीमध्ये नंतर आलेत, पण हा पहिल्यापासून गड आहे. मी खासदारकीच्या वेळेला सांगितलं की सर्वाधिक मतांनी आमचे दोन्ही खासदार निवडून येतील. राज्यामध्ये थोडंसं वातावरण थोडं त्यावेळेला बिघडवण्यात आलं, काहीतरी नरेटिव्ह सेट करण्यात आला, पण जळगावच्या जागा 3 लाखाच्या वर निवडून आल्या की नाही, त्यामुळे आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी भाजपचा हा बालेकिल्ला आहे, जळगाव जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून काय झालं असतं नाही झालं असतं काहीच होत नाही, मी तुम्हाला सांगतो. पण त्यातही दुग्ध शर्करा योग झाला. सगळी जी मंडळी उबाठाची, जे माझी महापौर आलेले आहेत, नगरसेवक आहेत माजी, त्यांचे आपापल्या गटामध्ये काम आहे चांगलं, वजनदार नेते आहेत, ते सगळे या पक्षात आले आहेत. त्यामुळे मला वाटतं की आमचे ठरवलेलं, आम्ही जे ठरवलेलं आहे आकडा, अपेक्षित आकडा जो आम्ही आकडा सांगणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला सर्वाधिक नगरसेवक या ठिकाणी निवडून आणायचे आहेत.
जुन्या कार्यकर्त्यांचं काय भाऊ?
भाऊ, आता ज्या स्वकीयांनी बंडखोरी केलेली होती विधानसभेला,
सगळ्यांचं बरोबर होईल. मी तर परत सांगतो, लोक काही जुने नवे कुठे राग तुम्हाला दिसणार नाही. सगळे एकमताने एक जण आम्ही या ठिकाणी लढू. कुणामध्ये या ठिकाणी दुफळी झाली आहे का, कोणी काही बगावत करताय का, कोणी बंडखोरी करताय, असं भाजप जळगाव जिल्ह्यामध्ये होणार नाही.
भाऊ, विधानसभेला ज्या स्वकीयांनी बंड केलं होतं त्यांच्या प्रवेशासंदर्भात निर्णय होणार आहे का?
काय काय काय
विधानसभेला ज्यांनी बंडखोरी केली
अजून ते ठरवलेलं नाही, पण मला असं वाटतं की आता आमची या ठिकाणी समिती होईल. आमच्या पक्षाने ठरवलं आहे की 5 लोकांची समिती या ठिकाणी करायची, 7 लोकांची करा, आणि ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील. आम्ही सगळ्यांची तशी मतदारसंघामध्ये सुद्धा छाननी करू, कोणाबद्दल काय जनमत आहे, लोकमत काय आहे, जनमत काय आहे, आणि त्यानंतर तिकीटाचा निर्णय अजून वेळ आहे त्याला शेवटी होईल.
पाचोऱ्यात या संदर्भात मात्र तुम्ही वेगळा निकष लावला, तिकडे लगेच तातडीने घेण्यात आला अमोल शिंदेना, मग इथला होल्डवर का ठेवण्यात आलं?
काय कोणाला? अमोल शिंदे काय, अमोल शिंदेना ठीक आहे ना, अमोल शिंदे आमचेच होते तसे आधीपासून.
मग हे पण आपलेच आहेत ना भाऊ, हे पण
हे पण आपलेच होते ना भाऊ.
मी कुठे नाही म्हणतोय मी आता, अजून तो आता तिथे काही तिकीट जाहीर झालं नाही आमचं की अमोल शिंदेला तिकीट दिलं, गेलेल्यांना दिलं, यांना दिलं, असं कुठे जाहीर झालेलं नाही.
हे पण आपले
व्यासपीठ शेअर करतायत ना भाऊ कार्यक्रमांचं,
ते आहेत. आता आम्ही पण आमच्या पक्षातून गेलेल्या लोकांना घेतलं ना, आजही आहे त्यात तशी लोक आहेत की आम्ही त्यांनाही घेतलेलं आहे. पण निवडणुका येण्याची क्षमता, त्याचं काम हे बघून आम्ही त्या त्या ठिकाणी निर्णय करू.
भाऊ, जळगावात रेकॉर्ड ब्रेक करायचं तुम्ही म्हटलेलं आहे, राज्यासारखी जळगावात विरोधी पक्ष नेताच न ठेवण्याची परिस्थिती आपण या ठिकाणी काही नियोजन केलेलं आहे का?
एकही विरोधकच ठेवला नाही हो.
नाही नाही, असं काहीच नाही.
विरोधकच नाही भाऊ.
विरोधक कोणीच नाही ना भाऊ. आता
विरोधक कोण आहे?
नाही नाही आहे ना, असं
कोण आहे विरोधक भाऊ?
विरोधक कोण आहे?
विरोधी पक्षाचे नेते
कुठे नसतं, विरोधक सगळीकडे असतात.
तुमचा युती पक्षच आहे तुमचा.
परिवार आले ना भाऊ आज.
भलाही तिथे विरोधी पक्षात निवडून कोणी येणार नाही, पण विरोधी पक्ष असतोच.
नाही, पण इथं नाही ना भाऊ, तुम्ही युतीमध्ये लढणार म्हणताय, या ठिकाणी तुम्ही युती करायचं म्हणताय.
जळगावात कोण आहे? चर्चेचा चेहरा कोण आहे?
विधानसभेमध्ये कशी परिस्थिती झाली तर तो संख्याबळ पण नाही आहे, पण विरोधी पक्ष आहे ना.
भाऊ, नाव सांगा ना विरोधी पक्ष
असं नसतं. कोण?
विरोधी कोण आहे?
नाव कोण?
विरोधी कोण आहे भाऊ? भाऊ तुम्हाला
तायडे, तायडे, उबाठाचे अध्यक्ष शरद तायडे अजून आहेत.
मोठं नाव आहे शरद नाईक.
भाऊ, एक
सर, सगळे मोठे तुम्ही घेऊन घेतले भाऊ.
भाऊ, एक दुसरा विषय होता.
सगळे मोठे तुम्ही घेतले.
भाऊ.
घेतले ते त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, मोदींच्या नेतृत्वावर, देवेंद्रच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत. त्यांनी बघितलं की इकडे राहून काहीच उपयोग नाही, नुसतं सकाळचा भोंगा ऐकत बसायचा, त्याशिवाय काही दुसरं काही नाही. लोकांच्या शिवाय ऐकायचे आम्ही, लोक आम्हालाच बोलतात काय चाललंय तुमचं असं. त्यामुळे मला असं वाटतं मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत, त्यांचा आमच्या शीर्ष नेतृत्वावर विश्वास आहे, भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे.
भाऊ, संजय राऊत यांच्या प्रकृतीत बिघाड झाला आहे. 2 महिन्यापासून ते प्रसिद्धी माध्यमांपासून दूर राहणार आहे संजय राऊत.
कोण?
मेडिकलची गरज आहे त्यांना.
मेडिकलची गरज आहे. 2 महिने ते रेस्ट करणार.
नाही, निश्चित मला माहिती नाही, पण मी डॉक्टरांशी बोलेल, कारण माझं खातं होतं 8 वर्ष.
भाऊ भेटायला जाणार?
8 वर्ष खातं होतं माझ्याकडे ते, त्यामुळे निश्चित मी त्यांची विचारपूस निश्चित करेल. राजकारणामध्ये काय चालू असतं बाकी, पण तब्येतीची काळजी सगळ्यांची घेतली पाहिजे.
भाऊ, एकनाथ खडसेंच्या घरी चोरी झालेली आहे. ज्यावेळेस पेट्रोल पंपावर
भाऊ, सीडी पण चोरी गेल्या आहेत भाऊ.
भाऊ, त्याच्यातले
सीडी चोरी गेल्या आहेत. महत्वाच्या कागदपत्र, सीडी, पेनड्राईव्ह चोरी गेली.
पत्रकारांना सांगितलं की बाबा चोरी आज झाली, मी 2 दिवस झाले माननीय मोदीजी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये आहे. दुसरी चोरी झाली त्यावेळेला 2-3 दिवस मी तिथे होतो, मान्य अमितभाई शाह आलेले होते, त्यांच्या कार्यक्रमात मी होतो. म्हटलं मग माझं नाव घेतलं तर तुम्ही माझा पुरावा राहा की बाबा मी 4 दिवस झाले इथे.
भाऊ, सोने चांदी जाऊ द्या, पण त्या ठिकाणी सीडी आणि कागदपत्र गेलेत भाऊ.
सीडी आणि महत्वाची कागदपत्र गेली.
तर गेलंच आहे, पण सीडी आणि कागदपत्र गेले भाऊ तिथं.
त्यासोबत पिढी पण गेले भाऊ.
त्यामुळे राजकीय वास येतोय भाऊ असं म्हणणं आहे.
आता बाबा माझा लगेच चोऱ्या माऱ्या करायचा धंदा नाही, तुम्हाला काय वाटतंय? आता ते कोण तिकडचे उल्हासनगरचे का कुठले चोर होते, ते कोणी मुस्लिम परिवार त्या ठिकाणी होता, त्यांच्या घरी ते गेस्ट आलेले होते, ते सगळं समोर आलेलं आहे ना. आता माझं तर काही उल्हासनगरच्या चोरांचे काही संबंध नाही की बाबा जाण चोरून आणा काही घरातून म्हणून. मी काय बोलत त्या बाबतीमध्ये, मला वाटतं या विषयावर तर न बोलायला बरं. आता फार शिळाकडीला ऊत आणू नका. आता लोकांनाही कळतंय, तुम्हालाही कळतंय की कुठल्या लेवलला जाऊन कोण काय बोलताय ते.